नवी मुंबईतील वाशीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेच्या समर्थनार्थ स्वाक्षरी मोहीम राबवली आहे. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतलेल्या निर्णयामुळे राज्यातील असंख्य महिलांना लाडकी बहीण योजनेमुळे खूप मोठा आधार मिळाला असून त्यांच्या संसारात मदत झाली असल्याची भावना व्यक्त करून ही योजना पुढील पाच वर्षे अशीच सुरू राहावी अशी मागणी यावेळी महिलांनी केली आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार देखील मानले आहेत.
आज छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी येथे आम्ही लाडकी बहीण योजनेच्या समर्थनार्थ सर्व महिला पदाधिकारी, त्याचप्रमाणे ज्या महिलांना पंधराशे रुपयाचा लाडक्या बहिणी योजनेचा लाभ मिळालेला आहे त्या सर्व महिला इथे उपस्थित आहे आणि आम्ही आज या या कार्यक्रमाच्या माध्यमातून हे समर्थन करतो की ही योजना पुढील पाच वर्षासाठी अशीच सुरू राहावी आणि अशीच maharashtra राज्यातल्या गरीब गरजू महिलांना ही सुविधा मिळत राहावी, जेणेकरून त्यांच्या संसाराला, त्यांच्या कार्याला हा आमच्या अजितदादांकडून हातभार लागेल. आणि ह्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातूनच मी अजितदादांचे खूप खूप आभार मानते की खऱ्या अर्थाने त्याने हा त्यांनी हा एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. यापूर्वी भूतो न भविष्य असा हा महिलांच्या सक्षमीकरण, सबलीकरण, सशक्तीकरणासाठी जो दादांनी निर्णय घेतला आहे त्या सर्व निर्णयाच्या पाठिंबा आज आम्ही या इथल्या सर्व महिला दादांना देत आहोत. धन्यवाद.